हो आलाय. गाडी बघितली, गाडी बघितली. ह्याला जरा क्वालिटी दिसते का चेक करा पाहिजे. बघा जरा, चालू करा बघा लाईव्ह. का सांगाय दिसते का लाईव्ह? हे क्वालिटी दिसते का बघाय पाहिजे जरा. तर मला नुसतं जरा हे करा, हॉटस्पॉट चालू करा जरा. हा बरे म्हणल्यावर मग काय अडचण नाही करायला. ओके, 5G range आहे त्यामुळे व्यवस्थित झाले.
चालू केलं.
हॉटस्पॉट चालू केलाय का?
काले स्कॅनर काढायला.
मला कसं करायचं स्कॅनिंग?
वायफाय मध्ये जावाय.
हां.
स्कॅनर कुठं नाही काय?
ॲड नेटवर्क आहे.
स्कॅनर.
नाही, जुना आहे मोबाईल माझा.
पासवर्ड मारता का मग?
हां.
पासवर्ड मारा.
पासवर्ड मारतो की. नाव काय आहे?
परसू 12345 आहे.
Vivo Y21 ना? नाव काय? परसू.
1 ते 5.
1 2 3 4 5. ओके. हेलिकॉप्टर आलाय का? नाही वाटतं आला अजून. कुठं पळणार आहे काय माहीत नाही नेमकं. बाकीच दाखवतो जरा, काम चालू आहे मोबाईलवर. होय, बेळंकीला आहे. बघू आता कसं कसं जमते का इथनं यायला. बाकीचं धावतो, थांबा जरा 2 मिनटं. मोबाईलवर काम चालू आहे हो जरा, दुसऱ्या मोबाईलवर. एकच मिनिट. बघा, जरा YT studio उघडत चालू आहे. 2 मिनिट थांबा. होय.
जरा जरा धरा जरा एक मिनिट असं. हां, चला येऊ काय? हेलिकॉप्टर नाही अजून आला.
युवराज खराब आहेत बघा.
ही कुठली कुठली आहेत आता ही? इकडं पण आहेत का बैल? हां हां, ये तुम्ही ठेवला काय? डिग्गीत बसलं?
नाही, गाडी पाठवून दिले.
बरोबर, या का जाऊया संग.
चाल बैल बघू.
हो, हे कुठलं? हां, शिरडोन. शिरडोन म्हणला का? हां हां. बेळंकीला कसं जाऊ काय बघू का आता. कामाचं नियोजन कसं कसं काय, एका एका दिवसात दोन दोन मैदान जरा पॉसिबल होत नाहीत. तरी पण वैरणी जुनी लागली की येणार. अंबू नाही, माझं गाव अंकले आहे. आभारी आहे दादा. फक्त क्वालिटी चेक करत राहा. नमस्कार.
शिरोचा बैल आहे बघा.
कुठला? आसिफ बरोबर का? हां हां,
हेच किती.
बैल आला काय? ही कुठला आहे पैऱ्याचा? हां हां हां, आले बघा.
काय करणार?
जनरल गट अजून एक तासभर लागेल का नाही? तासभर लागेल बघा. आपली संस्कृती जपताय, आभार आहे. कुणाल पाहुणे. बरं, हरण्या आला आहे काय? होय, दाखवलंय बघा सुरुवातीला. दानवाड काळ. आता फोन कसा उचलू? दानवाड काळ आलो. अमेरिकेतून बघ, कुणाल पाहुणे अमेरिकेतून बघायला लागल्यात. अमेरिकेतून आता सध्या बघायला लागल्यात.
लाईव्ह चालू आहे काय?
होय, दिसत नाही सरळ. थांबा जरा, प्रॉब्लेम यायला लागलाय. हरण्याला पहिलं कोणता आहे? बाशिंग बोवरा.
कुठं आहेस रे?
भेळ करायला काय काय काय
तुमच्या आई हैदराबाद ज्योतिराम भुजार, अक्षय शेठ भुजार आणि बेळंकी काळ सलगर काळ. तेच कसं आहे सलगर आणि बेळंकी. मालक नमस्कार. अक्षय शेठ हो आलाय.
करायला काय बांधलंय?
हा होय, लय लवकर आलाय सा.
सकाळी आलोय सगळ्या आधी.
आपला नाद कुठंपर्यंत गेलाय बघा. होय होय, सूरज माळी दिसत नाही दादा, पुण्यातून बघत आहे. याला आता कसं कसं क्वालिटी कशी चेक करायची काय कळेल. जरा आता पब्लिक झाले त्यामुळे बघू आता काय प्रॉब्लेम आलाय. झारखंड अमेरिकेतनं बघायला लागल्यात व्हिडिओ. एकट्यानं कमेंट केलाय की झारखंड. आभार आहे दीपक पाटील.
जोडी बांधून धरताय का?
जम्मू. हे कुठलं, कुठली कुठली आणि त्यो?
शेरशाह गजा आप्पा पुणेकर बंडा शिंदे
हां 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 गाडीवान
संदीप मनकापूर.
ठप्प मारल्यात काय? ओके म्हणून चेकचा. हे कशा ठप्पा बैल ओके आहे म्हणून बारीक केला सिस्टीम.
बोल की.
ही बैल ओळखतात काय? सर्जा
आहे की इथं लाईव्ह गेलंय बघ की.
आणि पप्पू देवकाते. पैशीची गाडी आली आहे का? पैशी गाडी आली आहे का? अजून बघितलं नाही हो, चाललोय अजून. हो आलो जरा. तुम्ही आहे बी, चला. मी म्हणलं कुठं काय गेला म्हणला.
मंडपावर कुठे ते देव का देणं
लाईव्ह चालू आहे.
व गरमागरम चिरमुरे मिळतील.
आलो आलो समजा ना.
तरी लवकरात लवकर आमच्या या गाडीजवळ या व ही थंडगार बिसलरी
गुलबे आलाय, गुलबे आलाय काय? अजून सगळी बैल बघितली नाही हो, हळूहळू चाललोय. बघतो कुठलं हेलिकॉप्टर पण आलाय का बघतो, थांबा. दादा मानगावतून किती लांब आहे मैदान? मानेगाव, मानेगाव लय लांब आहे. मी ऑस्ट्रेलियात बघत आहे. हो काय तुमच्या भागात आली, तुमच्या भागात आलाय.
काय नाही, तुमच्या भागात आलाय, आमच्या भागात आलाय.
मग काय परीत साहेबांचं हे नको का?
चला चहा पिया चला. चहा पिया चला.
पाखऱ्या नको नको, आत्ता सगळं आवरून आले. पाखऱ्या आणि म्हैशाळ का नाही? ताशा पाटील सुंदर्या काय?
हो, किती वेळ लागला?
हम्म? दिसत नाही सरळ अजून तर अर्धा पाऊण तास, पाऊण तास तर आहे बघा.
एक अर्धा पाऊण तास लागेल मग.
आहेत की.
दादा पाटील.
हां हां, पुणे. हॅलो, तुमचं नेट चालू आहे? जरा बघा, बघू, चेक करा. इकडं साहेब आहेत बघा, परीत साहेब.
क्लिअर दिसाले का?
मला दिसायले क्लिअर, पण आता सबस्क्रायबर असणे दिसायले का काय?
लाईव्ह युट्यूबला गेला.
होय. आता इथनं गुजरातवरून सागर शरद, आभार आहे दादा. दिसतंय लक्ष्मण वावर दिसाले ना? सागर शरद, आभार आहे दादा. काय दिसाले दिसाले दिसले, आभार आहे. हा, आलायसा आलायसा आलायसा, तुम्ही पण आलायसा. साहेबांसंगट राहिलाय म्हणजे आलाय. फोटो येत नाही घालायला त्या स्टेज पशी. मणिपूर, अरे अच्छा, भरपूर लांब लांब बघायला लागले. आभार आहे, आभार आहे सगळ्यांचं. क्वालिटी वाढवा जरा. क्वालिटीला प्रॉब्लेम काय ते जरा पब्लिक जास्त झालं की दादा क्वालिटी दिसत नाही. तर आता रेंज आहे 5G नाही, लाईट आले.
काय ह्याचं की नाही, आता जरा जरा अडकाले.
कुणाचं?
आता ते अडकाले. मग हो, त्यांचा घर आमच्या आमची ती गोवा हिंदी कसं नाही शिवाय गाडी एक झाली त्यांची गाडी.
आता आता बघूया, थांबा. ब्लर दिसते आपली नाळ आपली.
गाडी एक झाली तिची काल कामाटीला हो का, आज दिसाले.
कुठं? हा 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 हा, दिसायला की व्यवस्थित. ही कुठली कुठली हो? हा हा हा,
हॅलो.
सैना लांब ना आले गाडी मग कोळ्यात ना. हेलिकॉप्टर आला आहे का? हेलिकॉप्टर नाही वाटतं.
आलं.
नाही आला ना का? आला नाही, आला नाही. हरण्याला पैर बाशिंग बोरा सुद्धा हरण्याकडे जावा. मगाशीच गेली हो. बकासूर आमचा आहे का? बकासूर आता नानांचा काय?
हा, तेच घे.
व्हिडिओ बघणार, क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढवायला येत नाही हो. रेंजला कसं आहे, पब्लिक जास्त झालं की रेंज कमी येत्या. सगळ्यांचं रेंज दाखवते नाही. सगळ्यांनी मोबाईल स्विच ऑफ करायला पाहिजे, तेव्हा हे आपल्याला रेंज येईल, तेव्हा रेंज येते, नाही तर मग प्रॉब्लेम होती. गुलब्या आलाय काय? गुलब्या नाही आला. गुलब्या नाही काय?
बोल काय रे, आलं का?
कोण कोण? हा?
नाही नाही, आलं आलं नाही, आलं.
फक्त जनरलची म्हणल्यावर बेळंकी काळ एक आले बघा. अजून किती वेळा सुटेल? अजून अर्धा पाऊण तास. कुठे गेलं जयदीप? आहे का शेट? वड्डा आणि कलम्या का नाही घरची सोडणार गाडीवान.
काय राहुल चौगले.
होय काय? तुम्ही कवा इकडं भरती झाली तुमची? होय.
फिक्स करा, आमची आपलाच माणूस आहे आता फिक्स.
चिंचणी शेट वड्डा आणि कलम्या. त्यो हे काय बैजा आणि बिकोडी पाखरे.
पैजा.
हा बरोबर. हरण्याची संकट कोण आहे हो? हरण्याची संकट बाशिंग बोर आहे, बाशिंग बोर आहे. राहुल शेठ.
बरोबर, या या.
ला भिकोडी पाकऱ्या आणि भिलोडी बैजा. बेळंकी कवा आहे? बेळंकी आज 5ला असेल का नाही? 4:30, 4 वाजता. आता बघू कामाचं नियोजनावर जायचं का नाही ठरवायचं. ते कसं आहे, सकाळ सकाळीच मैदान जरा बरं वाटते.
फ्रेश.
बुलेट शेबे आलाय. बुलेट शेबे जनरलच्या गाड्या कुठल्या कुठल्या आल्यात तरी?
हरण्यान बाशिंगोरा.
हां.
अक्षय शेठ बुधर हरण्यान काळं.
ती आणि
काळ.
मग ही एवढी दोनच वरच्या गाड्यात का? तब्येत का पडल्या का? पाक असं वाळल्या का दिसायला लागला? हात हात एवढे एवढे दिसायला लागले.
ठेवला वाळ्या आली.
कडबा कडब्यावर चालू आहे काय? वल्ल बंद केले वाटतं.
वल्ल बंद केले, आता कडब्यावर ठेवलंय.
तीच की.
बैल बैल कडब्यावर ठेवलाय हो.
होय.
ओके.
हरण्या कुठं? हरण्या तिकडं आहे, लांब आहे जरा. चला हो, येऊ का अनुज? हो पिंटू भाई, आलो. राहुल दा. हां, शे तुमचं काय ओळखीचं आहे कोण शे?
हो, तर अलिबाग रिटर्न नाही वाटतं.
होय. हां हां, भोसे. खूप दिवसांनी आपली लँग्वेज ऐकली, बरं वाटलं सुदीप भाऊ. <laughs> आभार आहे, आभार आहे कोणाला. गोकुळ शिरगावला येणार आहे काय? गोकुळ शिरगावला बघू काय काय अजून. माझी एक ट्रिप आहे 10-12 दिवसांची, 12 तारखेपासून. ती जर का म्हणजे तिकीट कन्फर्म झाली तर मग 24 तारखेपर्यंत कुठलं मैदान नाही आणि काय नाही. 12 तारखेला जरा बाहेर जाणार आहे वैष्णव देवीला.
गावातलेच, गावातले.
होय, बघाटाला. व्हिडिओ फुटलाय म्हणजे जर पब्लिकात गेलं का नाही त्याबद्दल जरा माफ करा. पब्लिकात गेले की प्रॉब्लेम येते जरा, रेंज कमी पडत्या. सगळ्यांची मोबाईल चालू आहेत ना, फोन, नेट, इंटरनेट. हां होय, लाईव्ह चालू आहे. बक्षीस किती आहे? बक्षीस आहे 25,000. इकडे इकडे जायचं राहिले अजून. ही कुठली
मोठे राहुल ते बाळवागर.
आणि ते? हां हां, इंडिया आल्यात, येणार आहे व्हिडिओ. फक्त लवकर येते का नाही काय माहीत आता. आत्ता मैदान ड्रोनचा व्हिडिओ येणार आहे का? होय, येईल की. बेनाडी मैदान कधी आहे काय अजून कसं आहे जाहिरात पडली नाही, पण आहे लवकरच. ही कुठली कुठली?
शिरदोड.
शरदवाड. आणि ह्यो?
चिकोडी.
हां हां, बाशिंग पैर. होय, बाशिंग बरं आहे.
अजून बैल कुणीकडे आहेत? इकडं आहेत गाड्या. होय जयदीप, गाड्या जनरलला एक 10 होतील. हां, 7-8. ही कुठली कुठली हो? होय, मानगाव सर आणि हां हां. हो सरकार नमस्कार. हॅलो, थांबा, मारत नाही हो.
जरा मारतय मारतय.
नाही, आमची पण आहेत मग.
बैल काय काय बैल आपला
हां, हाय, फक्त जरा पाषाण झाले त्यामुळे जरा बंदच आहे.
काय व्हावं लागलंय म्हणजे?
लवकर आतनं भरून येणं झाले आणि त्यात टोपण एक सुटलं.
तो पण कुठल्या होत्या जरा.
हां, मैदान दाखवा. मैदान अजून चालू व्हायचं आहे हो.
हा,
अरे जर्सी हां लाईव्ह चालू आहे.
बरं बरं बरं.
माणसं म्हणल्यात मैदान दाखवा. मैदान अजून चालू व्हायचं आहे, वेळ आहे अजून.
चालू आहे अजून तासभर लागत.
तेच की.
हेच की रील्स करतात बसतो ते, त्यांच्यामुळे बघायचं बसतो सगळ्या मोबाईल मध्ये.
हम्म? हं.
होय सुधीर.
होय, पळशी गाडी नाही वाटतो. पळशी गाडी आल्या काय म्हणते?
ती नाही गाडी.
नाही आली अजून. चल येऊ का?
या बोल. चांगला सुधीर म्हणालोय.
होय, नाही शूटिंग व्यवस्थित करायचं की.
चांगला.
आम्हाला नको नको, हायच द्यायचं आहे. बघू कसं आहे जरा हे होऊ दे, मग परत ना मग काय चांगलाच घ्यायचा. चला.
शिक्का मारून या.
सलगर काळ नाही काय? सलगर काळ नाही हो. होय जयदीप, बस करूया. होय, इकडं इकडं जाऊया. इकडं काय आहे? गुढे असेल तिकडं, गुढे असेल. हा, वर्दी कुठला? वर्दी आणली हा, पण त्याला आत्ताच गुंजुटलं. हरण्याच गाडीवान बंडाभाऊ. हेलिकॉप्टर नाही हो आलं. हेलिकॉप्टर आज बेळंकीला पळणार आहे काय अंदाज? काय माहित नाही हो कुठं पळणार आहे. इथं तर काय नाही अजून हुडकलं, पण इथं काय नाही अजून. हे आपल्या गावाजवळचं मैदान आहे हो, एक 20-22 किलोमीटर गाव आहे आपल्या इथनं, त्यामुळे इकडं गडबडीनं आलोय. सिंदा बैल व पैरे सांगा कोणाबरोबर पळणार? हरण्यान बाशिंगबरोबर तर आहे बघा.
ए, ये शान मागे ये.
बरं आता दादा बंद करतो लाईव्ह.